सुरेश भाऊ तूच आमच्या मनातील आमदार, अनेक वृद्ध महिला व चिमुकल्यांनी फोडला हंबरडा. सुरेश बनकर यांचा पराभव अनेकांना लागला जिव्हारी. ग्रामीण भागातील चित्र. सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी येथे मतदारांच्या भेटी घेत असताना मंदिराच्या पारावर काही वृद्ध महिला बसलेल्या होत्या. उद्धव सेनेचे सुरेश बनकर यांनी त्यांची भेट घेतली व आभार मानले असता एक 70 वर्षीय वृद्ध महिला जवळ आली आणि तिने हंबरडा फोडला. भाऊ, तू पडला असला तरी तूच आमच्या मनातील आमदार आहे. आज धोका झाला असला तरी घाबरू नको, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत, पुन्हा निवडून येशील असे भावनिक उद्गार काढले आहे. हे ऐकताच इतर महिलांना देखील अश्रू अनावर झाले व त्याही ढसाढसा रडल्या. असाच काहीसा प्रसंग गावागावात सुद्धा उद्धव सेनेचे पराभूत झालेले उमेदवार सुरेश बनकर यांच्या सोबत होताना दिसत आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार अब्दुल सत्तार यांचा विजय झाला, तर सुरेश बनकर पराभूत झाले. याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, परंतु या पराभवातनं सावरून सुरेश बनकर यांनी सिल्लोड तालुक्यातील 8 सर्कलमध्ये आभार दौरा सुरू केलाय. त्यावेळी त्यांना मोठी सहानुभूती मिळताना दिसत आहे. सिल्लोड तालुक्यातील भवन येथे सुरेश बनकर यांची एका 15 वर्ष लहान मुलाने भेट घेतली. भाऊ, आम्ही खूप प्रयत्न केले तरी तुमचा पराभव कसा झाला, हे असे कसे झाले, तुमचा घात कोणी केला सांगा, असे म्हणून चक्क हंबरडा फोडलाय. त्यांच्या पाठीवर हात फिरवत बनकर यांनी त्याला धीर दिला आणि हा भावनिक व्हिडिओ बघता बघता सोशल मीडियावर व्हायरल झालाय. भाऊ, तुम्ही हारले नाही तर जिंकले आहे, तुम्हीच आमच्या मनातील आमदार, असे लाईक आणि कॉमेंट त्यावर येत आहे. त्यांच्या अनेक रील्स देखील झाल्या आहेत. मी 35 वर्षापासून राजकारणात आहे. या काळात नेहमीच सर्वसामान्यांच्या भावनांचा आदर केलाय. त्याची पावती मला समाजातील सर्व घटकांनी या निवडणुकीत दिली. तरी देखील निसटता पराभव झाला. पराभव जिव्हारी लागणारा असला तरी खचू नका, आपण पुन्हा नव्याने कामाला लागू. आगामी काळातही मी जनसामान्यांच्या हक्कासाठी लढणार असल्याचा विश्वास उद्धव सेनेचे सुरेश बनकर यांनी व्यक्त केला. जनसामान्यांच्या सेवेचा घेतलेला वसा अविरतपणे यापुढेही सुरूच राहणार आहे. पराभव झाला म्हणजे सर्व संपले असा गैरसमज करून घेऊ नका. तुम्ही हाक द्या, मी साथ देईन, असे यावेळी सुरेश बनकर म्हणाले आहे. तर शुक्रवारी व शनिवारी त्यांनी भवन, पालोद, अंधारी, भराडी या 4 सर्कलमधील नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार सांडूपा लोखंडे, साखर कारखान्याचे चेअरमॅन ज्ञानेश्वर मोठे, सुनील मिरकर, माजी सभापती ज्ञानेश्वर तायडे, रघुनाथ घरमोडे, मुक्ताराम गव्हाणे, राधाकृष्ण काकडे, रघुनाथ तायडे, साहेबराव बांबर्डे, सूर्यभान बनसोड, विजय वानखेडे, पुंडलिक लोखंडे, रामदास हिवाळे, कैलास जंजाळ, कैलास जाधव, शुभम अन्वीकर, कैलास वराडे, कृष्णा बावस्कर आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.